राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची घडामोड. ठाकरे गटाच्या आंदोलनावर मंत्री भरत गोगावले यांनी जोरदार टीका केली आहे. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर ऑपरेशन सिंदूर या मोहिमेचे समर्थन करताना गोगावले म्हणाले की पाकिस्तानवर कारवाई केली तर त्यात चुकीचे काय, उलट विरोधकांचे विरोध करणे कामच आहे.
बंद करा, बंद करा. या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, अरे अरे दलाल सरकार.
नाही, ठीक आहे. आता विरोधक आहेत ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. आता ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी आपल्या मिलिटरीने राबवलं, त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? आणि मग जर बदला घेण्याचं काम जर आपल्या पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केलं असेल तर उलटं ह्या मंडळींनी त्यांचे शुभेच्छा द्यायला गरजेचं होतं. परंतु जर विरोध नाही करणार ते विरोधक कसे असू शकतात? ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू. आता कोणी नाही कोणी काहीतरी म्हणतं आणि ते म्हणणं अरे काय तर ह्या अनुषंगाने आता संजय राऊत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की कसं व्यक्तिमत्व आहे आणि काय आहे ते. त्यामध्ये मला वाटतं आम्ही काय खोलामध्ये जाणार नाही, परंतु आत्ता जे आम्ही इकडे आलेलो आहे ते थोडंसं वेगळ्या कामाला आहे, त्याबद्दल काय असेल तर विचारा. म्हणणं बरोबर आहे. आता संजय राऊत जर काय बोलला नाही तर मग उद्धव ठाकरे त्याला मला वाटत नाही तिथं ठेवतील असे. त्याला बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे, दुसरं काय करतायत? तो काय पक्ष वाढवतोय, काय करतोय किंवा काय, असं मला एखादं उदाहरण द्या की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलं आहे. पक्ष बुडवायचं काम त्याच्याकडं जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय, त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे.